नमस्कार. पिहू पार्थजवळ आलेली असते. त्यावेळेला पार्थ पिहूला म्हणतो, पिहू तब्येत कशी आहे तुझी, बरी आहे ना? अचानक तुला काय झालं होतं? तेव्हा पिहू काहीच बोलत नसते. तेव्हा पार्थ पिहूला स्वतःच्या कडेला बसवतो आणि पार्थ पिहूला विचारतो, काय झालं, तू अशी गप्प गप्प का आहेस, मला सांग ना. तेव्हा पिहू बोलते, दादा दादा मला तुला काहीतरी सांगायचं आहे, पण ते सांगितल्यानंतर खूपच मोठं भयानक वादळ येईल आणि त्या वादळाला सामोरं जाण्यासाठी आपल्याला सर्वांना तयार राहावं लागेल. तेव्हा पार्थ बोलतो, पिहू अगं किती मोठी झालीस तू, केवढे मोठे मोठे शब्द वापरतेस. खरंच पिहू मानलं पाहिजे तुला, मला तर तुझा अभिमान वाटतो. तेव्हा लगेच पिहू बोलते, पुरे, खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला चांगलीच कळून चुकली, काही झालं तरी तुम्ही सर्वजण माझ्यासोबत आहात, बाकी मला काय पाहिजे. तेव्हा मात्र पिहू खूपच खुश असते. पिहूला खूपच आनंद झालेला असतो. पिहू लगेच पार्थला म्हणते, दादा दादा तुझ्या लग्नात जो काही गोंधळ झाला होता तो गोंधळ त्या दीपकनेच नाही तर त्या दीपकला आपल्या वसू मावशीची सुद्धा साथ होती. हे ऐकून पार्थ बोलतो, पिहू काय बोलतेस तू, बरं झालं हे तू माझ्याशीच बोललीस, आणखीन कुणाशी नाही बोललीस. हे जर का वसू आत्यानी ऐकलं असतं ना तर उगाचच तिने तुला थोबडवलं असतं, तिला किती वाईट वाटलं असतं. तेव्हा पिहू म्हणते, पार्थ दादा मी कधी खोटं बोलते? रम्याताईचं आणि वसू मावशीचं बोलणं मी स्वतः ऐकलं आणि तेव्हाच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. नंदिनी वहिनीला त्या दीपकच्या सहकार्याने वसू मावशीनेच भर लग्नातून गायब केलं होतं, हे खरं आहे. हे ऐकताच पार्थ बोलतो, पिहू तुझा खरंच विश्वास आहे या गोष्टीवरती? खरंच तुला असं वाटतंय की तिनेच हे सर्व केलं? तेव्हा लगेच पिहू म्हणते, पार्थ दादा वसू मावशी माझी सुद्धा मावशीच आहे, मी तिच्याबद्दल खोटं का बोलेन? मला सुद्धा धक्काच बसला हे सर्व ऐकून. प्लीज प्लीज तू माझ्या बाजूने उभं राहा. तेव्हा मात्र चांगलाच धक्का पार्थला बसलेला असतो. पार्थला काय करावं तेच कळत नसतं. पार्थ मोठ्याने बोलतो, वसू आत्या. वसू आत्या तिच्या बेडरूममध्ये असते. इकडे नंदिनी, काव्या, जीवा, मानिनी सगळेच घाबरतात. त्यावेळेला मानिनी बोलते, पार्थला काय झालं?
पार्थ एवढ्या मोठ्या मोठ्याने वसुताईंना का हाक मारतोय? काहीतरी गोंधळ झालाय बहुतेक. आता कोणतं नवीन द संकट माझ्या समोर आणतोयस देवा. आणि सगळेजण खाली येतात. इकडे वसुआत्या खूपच घाबरते. ती मोठ्याने बोलते, पार्थ अरे काय झालं? तेव्हा मात्र पार्थ तिच्या बेडरूममध्ये जातो आणि पार्थ वसुआत्याचा हात धरत तिला फरफटत खाली घेऊन येतो. तेव्हा मात्र तो नंदिनीच्या पायावर वसुआत्याला टाकतो. त्यावेळेला पार्थ अशी मोठ्यानी हाक मारत नंदिनी पार्थवरती ओरडते आणि वसुआत्याला हात धरून उठवते आणि पार्थना म्हणते, पार्थ ही कोणती पद्धत मोठ्यांशी असं वागायची? त्यावेळेला पार्थ बोलतो, तुम्ही ज्यांना मोठं मोठं समजताय ना त्यांनीच जर का त्यांची पायरी ओळखली नाही तर लहानांनी काय करायचं नंदिनी? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय झालंय काय पार्थ? पार्थ मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही कायम दुसऱ्यांचा विचार करणारे, कायम दुसऱ्यांना समजून घेणारे, पण आज मात्र तुम्ही असं का वागताय? तेव्हा मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता या गोष्टीवर काहीच बोलायचं नाही. हा विषयच आता समाप्त झाला. हा विषय इथल्या इथे समाप्त करा प्लीज. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग येतो. त्यावेळेला पार्थ बोलतो, नंदिनी आपलं लग्न का मोडलं? तुम्हाला दीपकच्या साह्याने कुणी गायब केलं होतं? तेव्हा मात्र नंदिनी बोलते, पार्थ प्लीज आता हा विषय सारखा सारखा काढू नका, कारण जे कधी होणंच नाही त्याचा विचार कशाला करायचं. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, नंदिनी मी त्या गोष्टीचा विचार करत नाही, पण आपल्या दोघांचं जर का लग्न झालं असतं तर जीवाची आणि काव्यांची फरफट झाली नसती. त्यांना जो त्रास भोगावा लागतोय तो या बाईमुळे. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, पार्थ अरे आत्या आहे मी तुझी, माझ्याबद्दल असं कसं काय बोलू शकतोस? तेव्हा मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, मला कोणत्याच गोष्टीवर काहीच बोलायचं नाही. आणि खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला या विषयावर वाद घालायचाच नाही. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. पण मी तुला सांगतोय नंदिनी, त्या दीपकच्या साह्याने वसुआत्यानेच नंदिनी तुम्हाला भर लग्नातून गायब केलं होतं. हे ऐकता सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. त्यावेळेला जीवा मोठ्याने ओरडतो, काय वसुआत्या हे सर्व तू केलं होतंस? त्यावेळेला वसुआत्या म्हणते, पार्थ अरे काही काय बोलतोस, जे मनाला येईल ते बोलू नकोस पार्थ, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? त्यावेळेला पार्थ बोलतो, आहे ना, माझ्याकडे पुरावा आहेच. माझ्याकडे पुरावा नाही असं कोण तुला म्हटलं?
पण हे खरं नाही का? तूच सांग. हे जर का खरं नसेल तर तू बोलशील ते मी तुझी माफीसुद्धा मागायला तयार आहे. तेव्हा मात्र वसुआत्या चांगलीच गांगरते. तेव्हा लगेच मानिनी बोलते, नाही रे, त्यांच्या डोळ्यातच दिसतंय की त्या खोटं बोलतायत ते. खरं सांगायचं तर त्या खोटंच बोलतायत आणि मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. आता सगळं काही समाप्तच आहे. खरं सांगायचं तर हा विषयच नको इथे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. जर का हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र वसुआत्याला खूपच राग आलेला असतो. वसुआत्या मोठ्याने बोलते, हो केलं मी हे सर्व कारण तुम्हाला सर्वांना माझ्या मुलीची अजिबात काळजी नाही. तुम्ही प्रत्येक वेळेला स्वतःचाच विचार करत होतात. माझ्या मुलीचा एकदा तरी विचार केलात? नाही केलात. आता तर मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेवढ्यात लगेच पार्थ बोलतो, तू हे सर्व केलंस ना त्यासाठी तुला मी पोलिसांच्या ताब्यात देणार. तेव्हा विक्रमादित्य बोलतात, पार्थ एवढा टोकाचा निर्णय नको. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही, वसू आत्यामुळे माझ्या आयुष्याची वाट लागली, माझ्या आयुष्यातले रंगच निघून गेले. मुळात वसू आत्यामुळे काव्याला जो त्रास भोगावा लागला तो वेगळाच, पण नंदिनीची सुद्धा फरफड होते. तेव्हा मात्र जीवा बोलतो, नाही, वसू आत्याला सोडायचंच नाही. आणि तेवढ्यात पोलिसांची एंट्री तिथे झालेली असते. मानिनी वसू आत्यांजवळ जाते आणि त्यांना म्हणते, वसुताई का असं केलं? वसुताई तुम्हाला असं करून काय मिळालं? मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती वसुताई. तेव्हा मात्र वसुआत्या घाबरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वसुआत्याला पोलीस घेऊन जातील की विक्रमादित्य शेवटची एक संधी देतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.